शिवसेना आणि भाजप यांची युती होण्यासाठी आणखी एक मुद्दा आणि एक जागा यासाठी अडचणीची ठरलेली आहे आणि ते म्हणजे मुंबईमध्ये किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीला शिवसेनेनं विरोध केलाय. उमेदवारी दिल्यास शिवसेनेचा असहकार असेल असं शिवसेनेनं म्हटलंय. किरीट सोमय्या यांना पाडूच असा इशारा शिवसेनेनं आपल्या बैठकीमध्ये दिलेला आहे. शिवसेनेनं किरीट सोमय्या यांना विरोध केलाय. गेली साडेचार वर्ष सातत्यानं किरीट सोमय्या शिवसेनेवर घणाघाती टीका करत होते आणि ही टीका शिवसेनेच्या जिव्हारी देखील लागलेली आहे आणि म्हणूनच किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीला शिवसेनेकडून विरोध केला जातोय. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांच्याकडून. हेमंत बिर्जे, जे धोकादायक खासदार म्हणून ज्यांची नावं भाजपकडून काढली गेली होती त्यामध्ये किरीट सोमय्या देखील होते. शिवसेनेची नाराजी हेच याचं कारण होतं?
निखिला, भाजप म्हणणार जी किरीट सोमय्यांचं ज्या उमेदवारीच्या संदर्भातली जी जी चाचपणी सुरू झाली त्याच पद्धतीची चाचपणी शिवसेनेने सुरू केली आणि शिवसेनेचं नातं ज्या पद्धतीचं विळ्या भोपळ्याचं किरीट सोमय्यांबद्दल आहे, किरीट सोमय्यांनी ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंवर महापालिका निवडणुकीच्या वेळेला जे आरोप केले होते आणि त्या आरोपाच्या प्रत्युत्तर देण्यासाठी शिवसैनिकांनी किरीट सोमय्यांवर हल्ला केला होता, हे संपूर्ण गोष्टीमुळे कुठेतरी शिवसैनिक अद्यापही तो नाराज आहे आणि शिवसैनिकांचं हेच म्हणणं आहे की जर किरीट सोमय्यांच्या नाव नाव निश्चित युतीमधनं होत असेल आणि युती झाली तर शिवसैनिक त्या कदाही कदापि कदापि त्या उमेदवारीला पाठिंबा देणार नाही, आम्ही त्याचा विरोध करू आणि त्याला पाडण्यासाठीच आम्ही प्रयत्न करू, अशा पद्धतीचं शिवसैनिकांनी आज उद्धव ठाकरेंना सांगितलंय. त्यामुळे जी मातोश्रीवरची आज बैठक झाली ती खूप वादग्रस्त ठरलेली आहे ईशान्य मुंबईच्या उमेदवारीवरना आणि युती करूच नये अशा पद्धतीचं शिवसैनिकांनी सांगितलंय. त्यामुळे युतीच्या संदर्भातला ज्या काही घाणाभाका केल्या जात आहेत त्याच्यावरना कुठेतरी ईशान्य मुंबईच्या लोकसभा उमेदवारीवरना एक तिढा निर्माण होतो की काय अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालंय. त्यामुळे किरीट सोमय्यांची उमेदवारी ही धोका युतीच्या संदर्भात धोका धोकादायक ठरू शकते अशा पद्धतीचं बोललं जात आहे.
नक्कीच धन्यवाद हेमंत एकूणच माहितीबद्दल. भाजपानं उमेदवारी जर दिली किरीट सोमय्यांना तर शिवसेनेचा असहकार असेल. शिवसेना आणि भाजप युतीमध्ये हा देखील एक अडसर मानला जातोय.